Karnataka तील विजयपूर जिल्ह्यातल्या चडचण इथे एसबीआयच्या शाखेमध्ये पडलेल्या दरोड्यामधील एक बॅग मंगळवेढा तालुक्यामध्ये सापडली आहे. या बँकेवर दरोडा टाकल्यानंतर या दरोडेखोरांनी मंगळवेढ्याच्या दिशेनं पळ काढलेला होता. मात्र रस्त्यामध्ये अपघात झाल्यामुळे दरोडेखोर गाडी सोडून पळाले आणि यावेळी त्यांनी मंगळवेढा तालुक्यामधील हुलजंती इथे एका पडक्या घराच्या छतावर सोन्याचे दागिने आणि रोकड असलेली बॅग टाकली होती. गावकऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिल्यानंतर पोलिसांनी ही बॅग आता ताब्यात घेतली आहे, Karnataka पोलिसांच्या स्वाधीन केली आहे. चडचण इथल्या एसबीआयच्या बँकेमधून दरोडेखोरांनी रोख रक्कम आणि सोनं असा तब्बल एकवीस कोटींचा मुद्देमाल पळवलेला होता. आपण ही दोन दृश्य पाहतोय. Karnataka मध्ये एसबीआयवर दरोडा टाकलेला होता आणि त्यानंतर हे दरोडेखोर मंगळवेढ्यामध्ये पळालेले होते. पडक्या घरावर तिथे पोलिसांना पैशांची बॅग सापडलेली आहे.
Zee चोवीस तास.